घे भरारी या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, मी आज आलेलो आहे जोशी म्युझियम ऑफ रेल्वेज, म्हणजे जे की कोथरूड साईडला आहे. त्या ठिकाणी बऱ्यापैकी मला वाटलं की चांगलं आपल्याला एक्सप्लोअर करता येईल, त्याच्यामुळे मी आज आलेलो आहे. टायमिंग्स, कारण की कसं आहे, टायमिंग जर मिस झाली तर आपण येऊन एकदम टाईम वेस्ट होऊन जाईल. तर बघू शकता, Monday, Tuesday, Wednesday, Friday 9 to 5, त्यानंतर थर्सडे 9 to 1 आणि सॅटर्डे जे की मी आज आलेलो आहे 9 to 4 आणि लंच ब्रेक. त्यानंतर सॅटर्डेला 5 to 8 PM. Show will be conducted every half hour, म्हणजे इथे वरती शो देखील असतात, ते आपल्याला पाहायला मिळणारच आहे. मी जाणार आहे वरती, आता तिकीट घेणार आहे, कारण की सध्या एक शो सुरू आहे. मी जस्ट आलो आणि शो सुरू झालेला आहे. हे या ठिकाणी बाहेरचा प्रिमायसेस आहे. समोरच आपल्याला तिकीट काउंटर पाहायला मिळेल. तिकीट घेऊन तुम्ही आतमध्ये एंटर करू शकता. हे ग्राउंड फ्लोअरचं इंटेरियर जे की संपूर्ण ह्या लोकांनीच बनवलेलं आहे. तुम्हाला कोणाला ह्या वस्तू आवडत असेल आणि ॲज आपल्याला हॉलमध्ये किंवा कुठेभर ठेवायचे असेल ॲज अ एक मुवमेंट, तर तुम्ही देखील या ठिकाणी येऊन परचेस करू शकता. याचं 120 रुपये तिकीट आहे. मी तिकीट चेक करणार आहे मामा, तिकीट आपल्या इथं व्हेरीफाय करणार आहे, देसी स्टाईल. ही मुंबई पुणे डेक्कन क्वीनची लिव्हरी आहे. जर तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंट करा.
तर यांनी काय केलं, इथं जे सगळ्या भरपूर अशा भारतात किंवा भारताच्या बाहेर trains वगैरे असतात ना, तर त्याचा मॉडेल या ठिकाणी उभं केलेलं आहे. म्हणजे ज्या काही जुन्या trains होत्या किंवा नवीन ज्या trains आहेत ना, त्याचे या ठिकाणी संपूर्ण या ठिकाणी एक्झिबिशन टाईपच म्हणावं लागेल, कारण की बरेचसे या ठिकाणी तसंच आहे. ह्या इथे समोर तुम्ही बघू शकता स्मॉल रिमोट कार आहेत, पण एवढी स्पीड मी पहिल्यांदाच बघतोय. नॉर्मली ह्या गाड्यांना एवढी स्पीड नसती, परंतु एवढे ॲक्युरेटली ह्या गाड्या चालत आहेत ना, खरंच एक मला कमालच वाटली. म्हणजे विदाऊट फॉलिंग, म्हणजे नाहीतर बऱ्याचपैकी खाली पडणं हे ते होतच असते, पण तसंच बिलकुल नाही. समोरच आपल्याला एक कोळशाचा प्लॅन्ट दिसतो, जे की पहिलेच्या काळात रेल्वे गाड्या ना कोळशावर चालायच्या, तर त्याच्यामुळे या ठिकाणी जी काही प्रोसेस केली जाते, रॉ जो कोळसा असतो आणि त्या कशा आपल्याला रेल्वे इंजिनमध्ये कामी येतील ना, तर त्याच्यासाठीच हा समोर जो काय आपल्याला प्लांट दिसतोय तो त्याच आहे. म्हणजे हे एक संपूर्ण एक प्रकारे आपल्याला एक मिनी वर्ल्डच म्हणावं लागेल की कशा प्रकारे संपूर्ण गोष्ट काही आपल्याला या स्लाइडमध्ये दिसतोय ना, तो टर्न टेबल आहे. पहिलेच्या काळात जे जुने आपले रेल्वे इंजिन होते त्यांची दिशा बदलण्यासाठी आपल्याला टर्न टेबल्स वापरले जायचे. आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही टर्न टेबल, पहिलेच्या काळात यूज केले जायचे. समोर आता जी काही ट्रेन येत आहे ना, ती आपल्याला ओव्हरब्रिज वरून जाणारी दिसणार आहे. त्याच्यामुळे मला थोडीशी एक्साइटमेंट होती आणि हे मला वाटतं एक चांगली जी ॲक्टिव्हिटी होती ही ती हीच होती, कारण की असं एवढं ॲक्युरेटली आपल्याला रेल्वे ट्रॅक चेंज करणं ना थोडंसं मुश्किलच असतं जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की हे मोस्टली लहान मुलांसाठीच टार्गेट आहे. त्याच्यामुळं आता जे काही समोर आपल्याला दिसतं की उजव्या बाजूला सर्कल जे आहे ना, तर ते एक प्रकारे सर्कस वगैरे आहे की कसं लहान मुलांना एंगेज केलं जाईल. आता तुम्ही बघू शकता की जे काही शेल आहे ते आपोआप वरती होत चाललेलं आहे, त्याच्यामुळे लहान मुलं पण खूप जास्त एक्सायटेड आहेत आणि त्यांचं जास्त अट्रॅक्शन घेण्यासाठी ही आहे मोनोरेल, जे की अदर कंट्रीजमध्ये यूज केले जाते. ज्याने कसं आहे आपल्याला वरच्या बाजूनं रोडवेजची ट्रान्सपोर्ट चालू राहते आणि खालच्या बाजूने ही मोनोरेलची सर्व्हिस चालू असते, त्याच्यामुळे एकाच आपल्याला ब्रिजवर दोन सर्व्हिस मिळतात. समोर तुम्ही बघू शकता आता रोपवे आपल्याला दिसतोय. तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आपल्या महाराष्ट्रात कुठे कुठे रोपवेची सेवा आहेत. आता तुम्ही बघू शकता हा जो काही संपूर्ण जो प्रोजेक्ट होतो तोच मूव्ह होत आहे, म्हणजे पूर्ण 360 डिग्री आपल्याला हे पूर्ण प्रोजेक्ट फिरताना दिसत आहे. खरंच मला तर याची एक थोडीशी कमाल वाटते. जरी हे छोट्या मुलांना टार्गेट असेल तरी पण एवढं आपल्याला केअरफुली बनवणं ना खरंच याची एक कमालच आहे, कारण की एवढं मेंटेन करणं सोपं नाही आहे. आता लगेचच आपल्याला नाईट व्ह्यू देखील यांनी दाखवलेला आहे. संपूर्ण अंधारात कशा प्रकारे ही सगळी जी यांनी बनवलेली सिटी आहे ती कशी दिसत आहे ते ठीक आहे. मला तरी वाटतं लहान मुलांसाठी ही गोष्ट चांगली आहे as a child age.
World third fastest train जे की जर्मनीमध्ये ऑपरेट केल्या जाते, फास्टेस्ट ट्रेन आहे, थर्ड नंबर. संपलेला आहे एक्झिबिशन आणि माझा एक्सपिरियन्स एकदम ओके ओके छोटा. मला असं काही फार खास मजा नाही आली, टू बी ऑनेस्ट, खरं सांगतोय. जर तुम्ही देखील छोट्या मुलांना आणणार असाल तर त्यांच्यासाठी ठीक आहे, बट नॉर्मल माझ्यासारख्या वयाच्या मुलांना not worth really. आणि 120 रुपीज पण थोडे जास्तच आहेत. I think 60 rupees would be a better option, but हे प्रायव्हेट ऑर्गनायझेशन असल्यामुळे आपण काही बोलू शकत नाही. बट 120 रुपये थोडे जास्त आहेत आणि असं काही फार नाही, अर्धा तासाचाच शो असतो, तेवढंच आहे इथं.